मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या खासदाराचा, मराठा आरक्षणाच्या विरोधात भूमिका घेणाऱ्या खासदाराचा.
चा रोष आहे. जे खासदार आमच्या धाराशिवचा खासदार ओमराजे निंबाळकर हा मराठा स- लोकांच्या जीवावरती निवडून आला आणि आरक्षणासाठी आधी तो अ, आरक्षणासाठी मी आवाज उठवला, हे केलं ते केलं म्हणत होता आणि आता आरक्षण मिळायला लागलंय तर त्याला ते क- टोचायला लागलंय. तो मराठ्याच्या आरक्षणामध्ये मीठ कालवायचा प्रयत्न करायला लागलाय आणि त्यामुळे आम्ही त्यांचा जाहीर निषेध करत आहोत.
काय केलं आज?
आज आम्ही त्यांचे डिजिटल बनवून गाढवाच्या अ, गाढवाचं डिजिटल बनवून आम्ही अ, त्याला अ, पायाने पायदळी तुडवलं.
मराठा विरोधक खासदाराचं करायचं काय? मराठा विरोधक खासदाराचं करायचं काय? अरे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. एक मराठा, एक मराठा, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण, मराठ्याला आरक्षण, मराठा आरक्षण.
आज मराठा आरक्षणासाठी आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील अगदी तन मन धनाने उपोषणाला बसलेले असून त्यांचा लढा हा अविरतपणे समाजासाठी चालू असताना मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अ, संदर्भात राजकीय पोळी बाजून या जिल्ह्याच्या खासदार ओमराजे निंबाळकर यांनी जो समाजाबद्दल तेढ निर्माण केलेला आहे की त्यांचं आरक्षण अ, केंद्र सरकारच्या हातातच आहे आणि केंद्र सरकारच देऊ शकतो, हे असं समाजाला दिशाभूल करून ओमराजे निंबाळकर यांनी समाजाची एक अ, अत्यंत खालच्या प्रतीचे अ, दिशाभूल केलेली आहे. त्या विरोधात आम्ही सर्व समाज बांधव इथे जमा होऊन त्यांचा जाहीर निषेध करून त्यांना समाजाच्या वतीनं तीव्र आंदोलन करून जोरदार आंदोलन केलेलं आहे.
काय केलं तर नेमकं आज?
सर्व समाज बांधवाच्या वतीने आम्ही त्यांचं डिजिटल बनवून त्यांना जोडे मारू आंदोलन इथे करून जाहीर निषेध केला.
अरे मराठा समाजाचे अनाथ माती काढणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय? मराठा समाजाचा आरक्षणाला विरोध करणाऱ्या खासदार ओमराजे निंबाळकरांचं करायचं काय? एक मराठा, जय भवानी!
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. उठ मराठा जागा हो, उठ मराठा जागा हो.
अधिकार असो, अधिकार असो. मुर्दाबाद.
जय भवानी, जय भवानी.
मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.